जय महाराष्ट्र मंडळी. देशाच्या राजकारणात सगळ्यात जास्त काळ काम केलेले नेते म्हणून सध्या शरद पवारांचं नाव घेतलं जातं. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांची पिढीपासून आजपर्यंत ते सक्रिय राजकारणात आहेत. बारामती येथील एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात शरद पवार यांचा जन्म झाला. त्यांनी पुणे येथे महाविद्यालयीन शिक्षण घेतले, जिथे त्यांनी वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केली. तिथे असताना ते विद्यार्थी राजकारणात सक्रिय झाले. शरद पवार हे शिक्षण घेत असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे आजचा काँग्रेस पक्षाच्या युवा शाखेत सामील झाले आणि 1964 मध्ये त्यांचे अध्यक्ष झाले. यशवंतराव चव्हाण हे शरद पवार यांचे गुरु होते. 1967 मध्ये वयाच्या 27व्या वर्षी शरद पवारांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीत उतरवलं. शरद पवार 27व्या वर्षी पहिल्यांदा आमदार झाले आणि पुढे 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीही झाले. 50 वर्षाच्या सक्रिय राजकारणात त्यांनी देशाचं संरक्षण मंत्रीपद आणि कृषी मंत्रीपदही भूषवलं. परंतु शरद पवारांचे एक स्वप्न राहूनच गेलं होतं, ते म्हणजे पंतप्रधान होण्याचं. त्यांना एकदाही देशाचं पंतप्रधान होता आलं नाही. एकदा अजित पवार हे असं म्हणाले होते की शरद पवारांना 2 ते 3 वेळा पंतप्रधान होण्याची संधी होती, मात्र काँग्रेस पक्षामुळे ते पंतप्रधान होऊ शकले नाहीत. त्यावेळी अजित पवारांनी असे देखील सांगितले होते की आम्ही 48 पैकी 38 खासदार म्हणून निवडून गेलो होतो, तेव्हा मी पवार साहेबांना पाठिंबा दिला होता, परंतु त्यावेळी इतर राज्यातल्या खासदारांनीही नरसिंहराव यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे त्यावेळेस नरसिंहराव यांना पंतप्रधान करण्यात आले, तर शरद पवारांना संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे शरद पवारांना पंतप्रधान का होता आले नाही? एवढा वर्षाचा काळ राजकारणात असताना देखील आजपर्यंत ते पंतप्रधान पदाला गवसणी का घालू शकले नसतील? नेमकं त्यांना या पदापासून दूर का राहावं लागलं? शरद पवारांची 3 वेळेस पंतप्रधान होण्याची संधी का हुकली? शरद पवार यांचे निर्णय कुठं चुकले? याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण हा विषय मुद्देसूद बोलूयात. मुद्दा क्रमांक 1, शरद पवारांची पंतप्रधान होण्याची पहिली संधी कशी हुकली ते पाहू. 1978 साली पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनात वसंतदादाच्या सरकारमध्ये उद्योगमंत्री असलेल्या शरद पवार यांनी सुशीलकुमार शिंदे, दत्ता मेघे आणि सुंदरराव सोळंके या मंत्र्यासह एकूण 38 आमदारांना घेऊन भर अधिवेशनात बंडखोरी केली आणि दादासाहेब रुपवते यांच्या नेतृत्वात समांतर काँग्रेस असा नवा गट स्थापन केला. या बंडखोरीने वसंतदादांचे सरकार अल्पमतात आलं आणि ते पडलं. त्यानंतर जनता पक्षानं त्यावेळी 99 जागा शरद पवारांच्या समांतर काँग्रेसला पाठिंबा दिला आणि त्यांची विधिमंडळ नेतेपदी निवड केली. पवारांनी तत्कालीन राज्यपाल सादिक अली यांची 18 जुलै 1978 रोजी भेट घेत सरकार स्थापनेचा दावा केला. त्याच दिवशी म्हणजे 18 जुलै 1978 रोजी शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि वयाच्या 38व्या वर्षी पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत विराजमान झाले. ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले.
दांडगा जनसंपर्क, आंदोलनामधून तयार झालेलं नेतृत्वगुण आणि राजकीय उद्दिष्ट ठरवून त्यांच्याकडे एक मार्गे वाटचाल करण्याची वृत्ती यामुळे देश पातळीवर पोहोचायला शरद पवारांना वेळ लागला नाही. 1991 मध्ये राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यामुळे 1991 मध्ये राजीव गांधींच्या हत्येनंतर काँग्रेस पक्षाला खंबीर नेतृत्व नव्हतं. सोनिया गांधी राजकारणात यायला इच्छुक नव्हत्या, त्यामुळे पक्षाला सावरेल असा मोठा नेता पक्षाकडे नव्हता. शरद पवार हे राजकारणात चांगले माहीर झाले होते. राजीव गांधीनंतर शरद पवार काँग्रेसला पुन्हा उभारी देतील अशीही काही काँग्रेस नेत्यांची मागणी होती आणि म्हणून त्यांच्या नावाची चर्चाही झाली. पण काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले ते म्हणजे नरसिंहराव. खरं तर त्यावेळी नरसिंहराव दिल्लीहून पुन्हा हैदराबादला जाण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांची समजूत घालून त्यांना पंतप्रधान पदही दिलं गेलं आणि शरद पवारांसमोर आलेली पहिली संधी अशी गेली. पण पवारांच्या गटानेही प्रयत्न केले. त्याचे दोन मुद्दे होते. नरसिंहराव काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले, पण अध्यक्षानेच पंतप्रधान व्हावं असा नियम नाही. दोन्ही पद आणि त्यांची कामं वेगवेगळी आहेत असा प्रचार शरद पवार आणि त्यांच्या निकटवर्तीयांनी पक्षांतर्गत केला. महाराष्ट्रातून काँग्रेसचे तब्बल 39 खासदार निवडून गेले होते. हा आकडा इतर राज्यापेक्षा कितीतरी मोठा होता. या मुद्द्यावर इतर काँग्रेस नेत्यांची सहमती घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्याला पक्षातून हवा तसा पाठिंबा मिळाला नाही. नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात ते संरक्षण मंत्री झाले, पण मुंबईत उसळलेल्या जातीय दंगलीनंतर महाराष्ट्रातील परिस्थिती हाताळण्यासाठी पंतप्रधान नरसिंहराव यांनी पवारांना पुन्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पाठवलं. परंतु असं सांगितलं जातं की या सर्व गोष्टींना कारणीभूत ठरली ती एक व्यक्ती, ती म्हणजे प्रणव मुखर्जी. प्रणव मुखर्जी आणि शरद पवार हे मित्रच होते, पण त्यांचा पवारांवर फार पूर्ण विश्वास नव्हता. याउलट नरसिंहराव काँग्रेसचे जुने जाणते आणि अनेक भाषा येणारे नेते होते. त्याचा फायदा त्यांना सगळ्या राज्यातील नेत्यांना एकत्र ठेवण्यात होईल असं प्रणव मुखर्जी यांना वाटलं. उलट शरद पवारांना इतर राज्यातील नेत्यांकडून कसा पाठिंबा मिळेल याबद्दल केंद्रातील नेते संशयक होते. त्यामुळे प्रणव मुखर्जी यांनी आपली सगळी ताकद नरसिंहराव यांच्या पाठीशी लावली. राजीव गांधी यांच्या मृत्यूनंतर आणि सोनिया गांधी सक्रिय राजकारणात यायला तयार नसताना गांधी व्यतिरिक्त इतर व्यक्तीने काँग्रेसचं नेतृत्व करण्याची ती पहिली वेळ होती आणि त्यात उत्तरेतील नेत्यांना सावधगिरी बाळगायची होती. शरद पवारांना दूर ठेवण्याचं आणखी एक कारण होतं. पवारांची महत्वाकांक्षा सगळ्यांना माहीत होती. त्यांना पंतप्रधान पद दिलं तर पक्ष कार्यकारिणीचे ते ऐकणार नाहीत आणि स्वतःचं राज्य चालवतील अशी ही भीती केंद्रीय नेत्यांना होती. काँग्रेस नेत्यांच्या या मानसिकतेमुळे झालं असं की शरद पवार हे नरसिंहराव यांच्या विरोधात पक्षाध्यक्ष पदाची निवडणुकीत लढले नाहीत आणि पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली नाही. आता पाहूयात मुद्दा क्रमांक 2. शरद पवार यांची पंतप्रधान होण्याची दुसरी संधी कधी आणि कशी हुकली ते पाहू. जेव्हा शरद पवार हे प्रमुख विरोधी पक्षनेते असताना देखील त्यांची पंतप्रधान होण्याची संधी हुकली होती. 1996 मध्ये शरद पवारांना पंतप्रधान होण्याची पुन्हा एकदा संधी आली. 1996 मध्ये काँग्रेसने 145 जागांवर विजय मिळवला. देवगौडा, लालू प्रसाद यादव, मुलायम सिंह यादव आणि डावे पक्ष शरद पवारांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा देऊ इच्छित होते, पण नरसिंहराव इच्छुक नव्हते.
मग काँग्रेसने देवगौडांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला, कारण शरद पवार यांच्यावर संधी साधू राजकारण केल्याचा आरोप झाला होता. 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली. त्यानंतर देशभर एकच गदारोळ सुरू झाला. धरपकड झाली, मोठमोठी आंदोलने झाली. अखेर 21 मार्च 1977 रोजी आणीबाणी मागे घेण्यात आली आणि देशात निवडणुका झाल्या, ज्यात इंदिरा गांधीचा दारुण पराभव झाला. आणीबाणीमुळे आधीच काँग्रेस अंतर्गतही धुसफूस होती. आणीबाणीनंतर ही धुसफूस उफाळून झाली. काँग्रेस फुटण्यात याचा परिणती झाली. ब्रह्मानंद रेड्डी, यशवंतराव चव्हाण हे एका गटाचे तर इंदिरा गांधी एका गटाच्या प्रमुख झाल्या. महाराष्ट्रातील वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, शरद पवार ही मंडळी यशवंतराव चव्हाणांच्या बाजूने राहिली, तर नासिकराव तिरपुडे, रामराव आदिक वगैरे मंडळी इंदिरा गांधींसोबत गेली. त्यानंतर 1998च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसला महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठं यश मिळालं आणि त्याच जोरावर शरद पवार लोकसभेचे विरोधी पक्षनेते झाले. पण 1999ला काँग्रेसमधील घराणेशाहीचा निषेध करत आणि सोनिया गांधींच्या परदेशी मुळाला विरोध करत पवारांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती केली. आता पाहूया मुद्दा क्रमांक 3, शरद पवारांची तिसऱ्यांदा संधी कधी हुकली ते पाहू. 2009 साली कुठल्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही असं दिसत असताना समाजवादी पक्षासोबत हातमिळवणी करून तिसरी आघाडी स्थापन करण्याची हालचाल पवारांनी चालू केली होती आणि तेच पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. पण तेव्हा काँग्रेसने 200चा टप्पा पार केला आणि पुन्हा एकदा शरद पवार यांची पंतप्रधान होण्याची संधी हुकली. पुलोदपासून शरद पवार यांचा प्रवास बघितला तर त्यांचं राजकारण धरसोडीचं आहे. जेव्हा जेव्हा त्यांनी सत्ता हवी असते ते कुठल्याही पक्षाची युतीसाठी तयार होतात. आताही एकीकडे ते विरोधी पक्षांची मोठ बांधतात, त्याचवेळी नरेंद्र मोदींची भेट घ्यायलाही ते कचरत नाही. यातून त्यांची विश्वासार्हता कमी होते. कदाचित या सर्व गोष्टीमुळे शरद पवार यांची 3 वेळेस पंतप्रधान होण्याची संधी हुकली आणि त्यामुळे शरद पवार यांचं एक चांगलं स्वप्न हे अपुरंच राहिलेलं आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.